74 रिपेज तयार राहायचंय. रिपेजच्या कुस्त्या चालू कुस्तीनंतर भूषण पाटील नाशिक शहर, ऋषिकेश नराळे बीड निळ्या कास्टूम तयार राहा.
वर्धा टीम मॅनेजर आहे का? मनीष इंगळे का पैलवान? इंगळे पैलवान का? हा.
जितेन वळेकर सोलापूर जिल्हा लाल कास्टूम या.
आणि शांताराम शिंदे तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर असल्यामुळे मनीष इंगळे बुलढाणा यांना पुढेचा.
सार्थक दानीवाले गडचिरोली निळ्या कास्टूम या.
माती आखाडा क्रमांक 1 वर पुढची कुस्ती
और इस समाप्त कुश्ती में समाधान गाड़े परभणी ये पहलवान विजयी.
चला जय म्हात्रे ठाणे ग्रामीण लाल कास्टूम मॅट वरती या.
कौतिक दुधे छत्रपती संभाजीनगर लालपेठ आणि महेंद्र लाड नाशिक शहर निळेपेठ तयार राहायचं पुढची कुस्ती.
देवीदास खंदारे परभणी निळा कास्टूम, चला मॅट वरती या.
पोलीस प्रशासनाला विनंती, ज्यांच्याकडे I card नाही त्यांना ताबडतोब बाहेर घ्या,
जय म्हात्रे,
युवराज मुरकुटे जळगाव लाल पट्टी, विश्वास
बॅरिगेटच्या बाहेर.
पत्रकारांना एक विनंती आहे, बाईट घेताना या बाजूला येऊन बाईट घ्या, कुस्ती दिसत नाहीये.
चावरे बीड नीली पट्टी.
शेवटचे 45 सेकंद.
स्टेजकडे येऊन बाईट घ्या पैलवानांची.
इस कुश्ती के पश्चात विशाल
पत्रकार बंधूंना विनंती, बाईट बाहेर घ्या अशी सूचना आलेली आहे.
जय म्हात्रे ठाणे ग्रामीण पहिला पुकार.
विशाल रूपनवर सातारा लाल पट्टी, अजय ताळके
ठाणे ग्रामीण टीम मॅनेजर नोंद घ्या.
या स्पर्धेसाठी जे बाउन्सर आहेत त्यांनाही विनंती, ज्यांच्याकडे I card नाही त्यांना ताबडतोब बॅरिगेटच्या बाहेर घ्या.
नाशिक जिल्हा नीली पट्टी ये पहलवान तैयार रहे.
जय म्हात्रे ठाणे ग्रामीण दुसरा पुकार.
विशाल रूपनवर लाल पट्टी, अजय तिलके नाशिक नीली पट्टी ये पहलवान तैयार रहे.
व्हिसलकडे लक्ष असू द्या पैलवान, व्हिसलकडे.
ठाणे ग्रामीण टीम मॅनेजर नोंद घ्या.
शेवटचे 18 सेकंद.
6-0 न कुस्ती चालू आहे. विशाल शेळके रत्नागिरी 6 गुण आणि भूषण माळकर कोल्हापूर 0 असा स्कोर आहे. माती आखाडा क्रमांक 1 वर अतिशय तगडी प्रेक्षणीय कुस्ती महाराष्ट्र केसरी गटातील.
शबाश. संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल सुळ पैलवान सातारा सुवर्ण पदकाचा मानकरी 65 किलो वजन गटातील.
ठाणे ग्रामीण नोंद घ्या.
चला 74 किलो रिपेजेस कुस्त्या.
आणि जय म्हात्रे ठाणे तिसरा आणि अंतिम पुकार, गैरहजर असल्यामुळे देवीदास खंदारे परभणी यांना पुढेचा.
भूषण पाटील नाशिक शहर, भूषण पाटील नाशिक शहर लाल कास्टोम, ऋषिकेश नैराळे बीड निळा कास्टोम.
इस कुश्ती के पश्चात विशाल रूपनवर सातारा लाल पट्टी, अजय तिलक नाशिक नीली पट्टी ये पहलवान तैयार रहे.
विकास गटकर धाराशिव लाल कास्टूम मॅटवरती या. आणि कुणाल शेळके रायगड निळा कास्टूम पैलवान मॅटवरती या.
वा. कुणाल शेळके रायगड.
8-3 कुस्ती चालू आणि फार अंदाज मारण्याचा प्रयत्न.
74 किलो रिप्याजेची कुस्ती मॅट क्रमांक 1 वरती.
कुणाल शेळके रायगड पहिला पुकार.
8-3 स्कोर आहे चालू कुस्तीमध्ये. अतिशय तगडी कुस्ती आहे.
चला शेळके पैलवान.
माती आकडा क्रमांक 1 वर.
चालू कुस्तीनंतर पवन कुमार मोरे मुंबई शहर लाल कास्टोम आणि शुभम माने सोलापूर निळा कास्टोम मॅटच्या बाजूला यायचा आहे.
चालू कुस्तीनंतर जितेन वाळेकर सोलापूर जिल्हा लाल कास्टोमध्ये या, सार्थक दानेवाले गडचिरोली निळ्या कास्टोमध्ये या.
विकास गटकळ लाल कास्टोम धाराशिव हातवरती करा आणि कुणाल शेळके रायगड निळा कास्टोम हातवरती करा.
8-7 असा स्कोर आहे. माती आकडा क्रमांक 1 वर.
धमाल सर, मैच क्रमांक 2 पर, अखाड़ा क्रमांक 2 पर आइए। धमाल सर,
हो अरे बाप,
चैलेंज आया हुआ है।
गुणांचा चौकार खेचला धाराशिवच्या विकासना,
अखाड़ा क्रमांक 2 माती विभाग, धमाल सर।
जबरदस्त अशी धडक दिली होती.
गुणांचा पाऊस पडतोय अक्षरशः 14-7 असं गुणांकन आहे.
बंकट सर,
पवन कुमार मोरे मुंबई शहर लाल कास्टूम मॅटच्या बाजूला या आणि शुभम माने सोलापूर निळा कास्टूम पैलवान मॅटच्या बाजूला या.
बंकट सर,
30 सेकंदाची विश्रांती.
महाराष्ट्र केसरी गादी विभाग मॅट क्रमांक 2 वरती चित्त थरारक लढती आपण या ठिकाणी पाहू लागलेलो आहे मंडळी.
साईड पंच 30 सेकंदाच्या विश्रांती दरम्यान माती आकडा क्रमांक 1 वर स्कोर आहे
हो, रणांगणाला प्रारंभ झालेला आहे, महासंग्रामाला प्रारंभ झालेला आहे.
लाल 14 निळा 9.
महाराष्ट्राचा हा रांगडा खेळ कुस्ती आहे, महाराष्ट्राची अस्मिता कुस्ती आहे, महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा म्हणजे कुस्ती आहे.
क्रेन बोर्डाला कुणी हात लावू नका.
माती आखाडा 2 वरती चॅलेंज होतं, रेड चॅलेंज होतं. रेड पहिल्यांदा स्टेप आउट असल्यामुळे ब्ल्यूला 1 आहे.
14-9 स्कोर न कुस्ती चालू आहे.
Challenge lost against 1. चॅलेंज जमा करा आणि अगेन्स्ट 1 द्या.
आणि परत 30 सेकंदाच्या विश्रांतीनंतर
कर्जत गोरेगावचा अस्सल हिरा आणि मानाचा तोरा
चालू कुश्ती के पश्चात विशाल रूपनवर सातारा लाल पट्टी,
परत कुस्ती समोरासमोर.
सचिन मुरकुटे पैलवान आताच सुवर्ण पदकाचा मानकरी झाला, त्याचा सन्मान इथं व्यासपीठावरती केला जातोय.
अजय लिलके नासिक जिला नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे। मैट के पास आ जाए पहलवानों।
चालू कुस्तीनंतर पवन कुमार मोरे मुंबई शहर लाल कास्टूम आणि शुभम माने सोलापूर निळा कास्टूम.
61 किलो के पहलवान, सभी पहलवान से विनती है आप अपने अपने कॉस्ट्यूम लगा के तैयार रहें।
कौतुक दुधे छत्रपती संभाजीनगर लालपेठ आणि महेंद्र लाट नाशिक शहर निळेपेठ तयार राहायचं पुढच्या कुस्तीसाठी.
बहुत अच्छा भारंदाज।
हो, काय कुस्ती चालू आहे हो माती आखाड्यावर. कुस्तीचा स्कोर आहे 14-11.
आणि याच्यानंतर जी कुस्ती लागणार आहे ती कुस्ती लावण्यासाठी मान्यवरांची मी नावं पुकारतोय. ते कुस्ती लावण्यासाठी कुस्ती अनाऊन्स केल्यानंतर त्या मान्यवरांनी आतमध्ये जायचं आहे. संकेत लाळगे पाटील, विवेकजी लंके साहेब.
सर थांबवा ना, कुस्त्या चालू आहेत, जरा कुस्त्या आमच्या उरकू द्यावायस, पाहुणे नका देऊ, एक मिनिट थांबा.
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीचा गुणांकन आहे.
और इस समाप्त कुश्ती में विश्वास तावरे बीड़ ये पहलवान विजयी।
लाल 6 आणि निळा 0.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय जितेन वाळेकर सोलापूर जिल्हा लाल कास्टोम,
मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर पवन कुमार मोरे मुंबई शहर लाल कास्टूम आणि शुभम माने सोलापूर निळा कास्टूम.
सार्थक दानेवाले गडचिरोली. पंच
मॅटच्या बाजूला या.
विश्वास रूपनवर सातारा लाल पट्टी, अजय लोलके नीली पट्टी।
6-0. मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्तीचा गुणांकन आहे. धाराशिव 6 आणि रायगड 0.
16-16 अशा स्कोरनं कुस्ती चालू आहे. 16-16.
हो,
विशाल रूपनवर सातारा लाल पट्टी, अजय लोलके नाशिक नीली पट्टी.
ओ
ओके.
रायगडचं खातं उघडलं गेलेलं आहे.
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये
इस कुश्ती के पश्चात मनु कुमार यादव मुंबई उपनगर लाल पट्टी, अजय भुसनर
महाराष्ट्र केसरी सरदार खुशाल सिंग यांचं आगमन झालेलं आहे.
भूषण माळकर
सोलापुर नीली पट्टी, ये
हार्दिक हार्दिक स्वागत.
कोल्हापूर चितपटीने विजयी.
पहलवान तैयार रहे. मन कुमार यादव मुंबई लाल पट्टी, अजय भुसनर सोलापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
एक दोन मिनिटं, 2 मिनिटं. महाराष्ट्र केसरी सरदार खुशाल सिंग यांचं आगमन झालेलं आहे. संयोजकाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
कौतुक दुधे छत्रपती संभाजीनगर लालपीठ आणि महेंद्र लाट नाशिक शहर निळेपीठ.
आणि बापू जरा मागं या, हलगी वादक बापू सगळे मागं या जरा थोडं आणि थोडं वादन करा. महाराष्ट्र केसरी सरदार खुशाल सिंग यांचं आगमन झालेलं आहे. या धाकट्या पंढरीमध्ये खुशाल सिंग सरदार पहिल्यांदाच त्यांचं आगमन झालंय. मनपूर्वक स्वागत. सलामी आपण इथे देऊया त्यांना.
1983 सालचे महाराष्ट्र केसरी ज्यांनी पुण्याचा
चालू कुस्तीनंतर.
मन कुमार
अधिवेशन गाजवलं आणि मानाची गदा खांद्यावरती घेतली असे सरदार कुशाल पैलवान उपस्थित झालेले, त्यांचा सन्मान.
यादव मुंबई उपनगर लाल पट्टी, अजय भुसनर सोलापुर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये भूषण नाशिक विजय,
आदरणीय बाळासाहेब दादा साळुंके, सन्माननीय प्रकाशजी धांडे सर, आदरणीय बाप्पाजी धांडे, नाना भाऊ.
भूषण पाटील नाशिक विजयी.